हमाम में सब नंगे उर्दूतल्या एका या पेटंट आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या परिचयाचं असं हे वाक्य आज शीर्षकात वापरून मी तुम्हाला जे सांगू पाहतोय ते त्रिकालबाधित सत्य आहे आणि ते सत्य तुम्हालाही ठाऊक आहे, पण मला ते ऐतिहासिक संदर्भांसह तुमच्यासमोर आणायचं असल्यानं हा व्हिडिओ करतोय. सदरचा व्हिडिओ कमालीचा रंजक आणि माहितीपूर्ण असणार आहे. व्हिडिओ कसा झाला आहे किंवा कसा होता हे प्रेक्षकांनी ठरवायचं असतं, तरीही हे सुद्धा मीच तुम्हाला सांगतोय की व्हिडिओ कमालीचा रंजक आणि माहितीपूर्ण वगैरे होणार आहे. असू दे, असू, कधी कधी एखाद्या दिवशी चालून जातं, त्यात काय एवढं नाही का. तर व्हिडिओ रंजक असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो, दोन हजार बावीस साली दोन तुकडे होण्याआधीची जी युनिफाईड shivsena होती, अखंड shivsena, त्या सेनेत पदांसाठी किंवा तिकीट वाटपासाठी पैसे घेतले जायचे. पक्षाला निवडणूक लढवायची असल्यानं पक्षनिधी हवाय असं राजरोसपणे सांगून जो तिकीट मागायला यायचा सामान्य कार्यकर्ता, त्याकडून तिकिटांसाठी लाखो करोडो रुपये घेतले जायचे. मी ज्या आमदारांचा पी ए होतो गोरेगावच्या नंदकुमार काळेंच्या, त्यांच्या मुलाला राजेंद्र काळेंना तिसऱ्यांदा पक्षाचं तिकीट मिळावं यासाठी जवळपास बावीस लाख रुपये एका नेत्यानं मागितले होते. मी साक्षीदार आहे त्याचा. म्हणजे एका दिवंगत माजी आमदाराच्या मुलाला, एका टर्मच्या सेना नगरसेवकाला, म्हणजे ते एकदा निवडूनही आले होते, दुसऱ्यांदा हरले ते congress मध्ये गेल्यावर, आणि तिसऱ्यांदा पुन्हा शिवसेनेचं तिकीट त्यांना देत होते आणि त्यावेळेला त्यांना वीस बावीस लाख रुपये द्यावे लागले होते. तर मग एखाद्या आमदाराला, आमदाराच्या मुलाला एवढे पैसे खर्च करावे लागतात, तर मग सामान्य गटप्रमुख, शाखाप्रमुख आणि चिरकुट कार्यकर्ते यांचं काय होणार हो? त्यांची कुठे डाळ शिजणार आहे? तर मागच्याच आठवड्यात मी उबाठा सेना प्रवक्ते आणि सोशल मीडिया चिंगारी अयोध्या पौल यांच्या ट्विटवर आधारित जो व्हिडिओ केला होता, त्यातही अयोध्या पौल यांनी गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी दहा कोटी रुपये तयार ठेवले होते असं उघड सांगितलंय. त्यावर मी व्हिडिओ केला होता. त्या करायला गेल्या भलत्याचाच गेम, पण गेम झाला उबाठांच्या लेना बँक पॉलिसीचा. त्यांची लेना बँक पॉलिसी उघड झाली. काल दिल्लीत सेना नेत्या आणि विधान परिषदेच्या सभापती नीलमताई गोरे यांनी उबाठा सेनेत मर्सिडीज दिली की पदं मिळतात, म्हणजे दोन मर्सिडीज दिली की एक पद मिळतं असं विधान केलं. आता त्यांच्या विधानांवर थोडंसं बुमरँग पण झालंय. पुण्यातले बरेचसे पीडित सेना पदाधिकारी त्यांनी ताईंना काय काय दिलं होतं याची यादी घेऊनच मीडियासमोर आलेले.
हमाम में सब नंगे हा प्रत्यय इथेही येतोच की. सध्या kishortiwari नावाचे एक प्रवक्ता सोशल मीडियावर गाजतायत. त्यांनी स्पष्ट केले की uddhav thackeray, aditya thackeray, वरुण सरदेसाई, अरविंद सावंत, विनायक राऊत, sanjay raut, Anil Desai, Anil Parab ते मिलिंद नार्वेकर या दरबारी मंडळींनी बाळासाहेबांनी उभ्या केलेल्या शिवसेनेची पार प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करून टाकलेली आहे. मित्रो, आज शिवसेनेतलं हे राजकारण जरा बाजूला ठेवा. आपलं जे सरकार आहे, जे राज्य करतंय या प्रदेशावर, त्या महाराष्ट्रातल्या राजकारणाला लागलेली ही दरबारी चाकरांच्या किंवा कारभाऱ्यांच्या भ्रष्टाचाराची कीड या मंत्रा या सगळ्या मंत्रिमंडळातही आहे, नवी नाही आहे ही कीड. तर छत्रपतींच्या शासनकाळापासूनचा हा रोग थोडा अधिक प्रमाणात मराठा साम्राज्याला लागला होता. छत्रपती शिवाजीराजे हे स्वतः निस्वार्थ भावनेतून त्यांना मिळालेले नजराणे हे सरकारी रत्नशाळेत जमा करत आणि त्यातला प्रत्येक एक नग आणि नग दाण्या दाण्यावर रयतेचा अधिकार आहे, आपण फक्त त्या संपत्तीचे रखवालदार आहोत, या भावनेतून ते जगले, वागले आणि त्यांनी त्यांचा एक आदर्श या महाराष्ट्रासमोर ठेवला होता की खरा रयतेचा राजा कसा असावा. त्यात कसं आहे, संभाजी महाराजांवरचा सिनेमा आलाय, त्या छावा सिनेमाच्या निमित्तानं अनेक गोष्टींना उजाळा मिळतोय. त्यातून काही जुन्या वाचनात आलेल्या पुस्तकातल्या काही गोष्टी, शिवकालीन प्रसंग जे आता माझ्या नजरेसमोर तरळत आहेत, त्यातला एक प्रसंग आठवला मला. त्या दिवशी महादरवाजाच्या चौकीवर रायप्पा होता, रायप्पा महार, संभाजीराजांचा अंगरक्षक. दुपारी जेव्हा गडावर कमी वर्दळ असते तेव्हा एक शृंगारलेली सांडणी दरवाजा पुढे येऊन उभी राहिली. सांडणी म्हणजे उंट, उंटावर जी स्वारी केली जाते तिथे अशी छानशी एक मेघडंबरीसारखी एक गोष्ट असते ज्यात ते बसून ऊन लागू नये म्हणून सोय केलेली असते. त्या सांडणीसोबत भास्कर ठाकूर आणि दोन फिरंगी स्वार होते. ते समोर दिसताच पहाऱ्यावरच्या सुभेदारानं हात करून जा जा आत जा असं त्यांना खुणावलं. ती मंडळी आत घुसणार इतक्यात रायप्पा आडवा झाला. जबरी आवाजात विचारू लागला, कोण आपण, कुठून आलासा? जाऊ दे रे रायप्पा, गोवेकर वकील रामजी ठाकूरांची माणसं आहेत ती, त्यांना अण्णाजी पंतांच्या वाड्याकडे जायचं आहे. जणू काही सुभेदाराला ती मंडळी तिथे पोचण्यापूर्वीच या येणाऱ्या पाहुण्यांची पूर्ण माहिती असावी असं वाटून रायप्पा काहीसा गडबडला. पण लगेच स्वतःला सावरत म्हणाला, वकिलाची माणसं, मग त्यांनी राजांना भेटायला हवं की आधी.
पण त्यांना पंत सुरनवीसांना भेटायचं असेल तर? पण तसा हुकूम तरी कुठं आलाय सुभेदार? रायप्पा कशासाठी दोरखंड वळतोयस? आज थोरले महाराज गडावर नाहीत. मग त्यांनी युवराजांना भेटावं की, थोरले महाराज नाहीत तर. सुभेदार रायप्पाची समजूत घालू लागला. तसा रायप्पा सावध झाला. भले तो रानवट आणि हडेलप्पी दिसतो दिसत असावा, पण रानपाखरांच्या दबक्या सुरातल्या चोरट्या हाकासुद्धा तो लीलया ओळखायचा. त्यामुळेच पोर्तुगीज व्हाईसरॉयचा वकील त्याने गुप्तपणे काही ऐवज पाठवणे, तोही सुरणवीस असणाऱ्या अण्णाजी दत्तोंना, हा सारा प्रकार रायप्पाला खूप संशयास्पद वाटला. त्यानं गोवेकर मंडळींना तिथेच थांबून ठेवलं आणि युवराजांकडे निरोप धाडला. शंभूराजांकडून सांगावा येताच रायप्पांना त्या सर्वांना नेऊन त्यांच्या सदरेवर उभं केलं. शंभूराजांनी भास्कर ठाकूराला फैलावर घेतलं. करड्या सुरात जाब सवाल केला, खरं सांगा, कोणाचा हा माल? काय आहे या संदुकीमध्ये? तर गोवेकर कारकून असते, गडबडला. त्यानं स्पष्ट सांगून टाकलं, दोन मोठे रत्नहार आहेत, फिरंग्यांचे वकील रामजी ठाकूर यांनी गोव्याहून पाठवलेत. कोणासाठी? सुरनवीस अण्णाजी पंतांसाठी. बक्षिसी म्हणून? तसं नव्हे, पण भास्कर ठाकूराचं मग ततपप सुरू झालं आणि करता करता त्याने सारा प्रकार सांगून टाकला. त्याचं काय झालं युवराज, दोन महिन्यामागं आमचे वकील जे होते ते थोरल्या महाराजांना रायगडावर भेटायला आले होते. तेव्हा त्यांनी व्हॉइसरॉयच्या मार्फत बक्कळ नजराणा राजांना पेश केला होता. बरं मग पण पण तेव्हा सुरनवीस अण्णाजी पंतांना आणि मोरोपंत पेशव्यांना भेटवस्तू आणायला ते विसरले होते. तरी त्याबाबत मोरोपंतांनी चकार शब्द काढला नाही, तक्रार केली नाही. मात्र अण्णाजींनी गेल्या दोन महिन्यात तीन खलिते गोव्याकडे धाडलेत. रामजी पंतांची खरडपट्टी काढली. तेव्हा पंत म्हणाले, राज्य व्यवहारात कारभारी नाखुश राहिले तर मोठ्या कामांचे मातेरे होते. तेव्हा पुढं पुढं म्हणजे त्यांनी दोन मोठे रत्नार खरेदी केले, ते ऐवज घेऊनच आम्ही आज पंत मजकूरांच्या भेटीसाठी आलो होतो. ठीक आहे, युवराज या नात्यानं आम्ही हा ऐवज स्वीकारतो, संभाजीराजे म्हणाले. शंभूराजांनी बाजूला बघितलं, तिथे पाठीवर लांब रुळणारे केस सोडलेले फक्कड आकडेबाज मिशांचे तांबड्या भडक रंगाचे उंच तिशीतले बळकट पण आटोपशीर शरीरयष्टीचे कवी कलश उभे होते. त्यांच्याकडे पाहत शंभूराजे बोलले, कविराज, या मंडळींना लेखी पोच द्या आणि लागलीच माघारा निघू दे त्यांना. गोवेकर दूत निघून गेले. तेव्हा युवराजांना हात जोडत कवी कलश म्हणाले की राजन, थोडंसं शिस्तीनं घ्या, थांबायला शिका. शंभूराजे हसत म्हणाले, का हो, अण्णाजी पंत तर उठसूट नाकाने कांदे सोलतात की, आपण कोणत्याही भानगडीत नाही वगैरे. राजांची चाळीस चाळीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा केली असा दावा आहे त्यांचा.
पण राजन, काय करायचं ठरवलंय आपण या रत्नहारांचं? ज्यांचा माल त्यांना देऊन टाकू, मात्र त्यांनी तो मागून घेण्यासाठी आम्हाला जरूर भेटावं. अण्णाजी पंतांनी. शंभूराजे सगळं हसून म्हणाले. त्या सायंकाळी अण्णाजींचे धाकटे बंधू सोमाजी दत्तो गडबडीनं शंभूराजांकडे आले. त्यांनी सांगितलं, युवराज, दादांनी दोन महिन्यांमागं गोव्याला द्रव्य पाठवलं होतं. तिथल्या फिरंगी सोनाराला दोन रत्नहार घडवायचं काम दिलं होतं. बरं मग बाकी काही नाही, पण आज ती मंडळी चुकून तुम्हाला भेटून गेलीत असं वाटतंय. तर हे सारं बोलताना सोमाजींच्या घशाला कोरड पडली होती. सोमाजी बाबा, आपण म्हणता तसा तो फिरंगी ऐवज इकडे येऊन पोचला आहे खरा. वा छान, पण तो ऐवज त्या फिरंगी सराफानं नाही पाठवलेला. ते घेऊन पोर्तुगीजांचे वकील रामजी ठाकूर यांची माणसं आलती इकडं. आम्हाला एका प्रश्नाचं उत्तर द्या किंवा त्या प्रश्नाचं उत्तर समजत नाही. गावातले सोनार काय मेलेत? आणि गाव हे जे सोनार आहेत ते आपला माल पोच करण्यासाठी व्हॉइसरॉयचे नोकर चाकर केव्हापासून वापरू लागलेत? शंभूराजांच्या त्या करड्या आणि भेदक उलट तपासणीनं सोमाजी बाबा गडबडून गेले. आपल्या भाळावरचा घाम उपरण्याच्या टोकानं टिपू लागले. शंभूराजे अधिकच क्रुद्ध होऊन म्हणाले, सांगा अण्णाजी काकांना, म्हणावं सारा प्रकार आम्हाला ठाऊक आहे. दोन महिन्यांमागं पोर्तुगीजांनी राजांना नजराणा दिला तेव्हा कारभाऱ्यांना काही मिळालं नाही म्हणून कुरकुर करून हा ऐवज आपण तिकडून मागून घेतलाय. पण त्याचवेळी लक्षात ठेवा, स्वराज्याचे छत्रपती खुद्द आमचे आबासाहेब भेटीदाखल येथील त्या सगळ्या वस्तू आणि नजराणे आपल्या सरकारी रत्नशाळेत जमा करतात. कारण इथला कण आणि कण हा हिंदवी स्वराज्याच्या मालकीचा आहे, राजाच्या मालकीचा नव्हे, अशी त्यांची धारणा आहे. आपण कारभारी जे वेगळे नजराणे हट्टाने मागून घेतात ते कुठे जमा करतात तेवढं सांगा म्हणा. सोमाजी दत्तो काहीही न बोलता खाली मान घालून निघून गेले. अण्णाजींकडून पुढे तो नजराणा मागण्यासाठी कोणी आलं नाही. मात्र चारच दिवसानंतर राजमहालामध्ये थोरल्या राजांनी कसल्याशा कारणावरून अष्टप्रधान मंडळ आणि इतर मुख्य कारभाऱ्यांसाठी एक सहभोजन ठेवलं होतं. पानावर राजांच्या पंक्तीला अण्णाजी, मोरोपंत, राहुजी सोमनाथ, बाळाजी आवजी आणि शंभूराजे होते. बाळाजी आवजी हे शिवरायांना सर्वात जवळचे, राजे त्यांना बंधूच मानत एक प्रकारे. अण्णाजी पंत सावळे, हाडापेरानं मजबूत, नव्हे तर चांगले धडधाकटच, तर मोरोपंत उभट चेहऱ्याचे आणि नाकसरीचे. त्यांचे डोळे बारीक आणि मोत्यासारखे चमकदार, कपाळावर उभ्या रेखीव गंधरेखा, बोलणे मात्र काहीसे घोगरे. वार्धक्याचा अंमल पंतांच्या शरीरावर चढलेला. पाठीला थोडेसे कुबडही आल्यासारखे दिसत होते, पण त्यांच्या अंगात उत्साह मात्र अमाप. पोराटोरांच्या उत्साहानं ते फडावर चा वावरायचे.
थोरल्या राजांनी मोरोपंतांवर आणि अण्णाजींवर याआधी अनेक जोखमी सोपवलेल्या होत्या. दोघेही राजांचे जुने जाणते कर्तृत्ववान सोबती. मात्र त्या दोघांमध्ये अंतर्गत धुसफूस, द्वेष आणि संघर्ष खूप होता. राज्यकारभारात कमीत कमी शब्द वापरणाऱ्या आणि हिशोबी पावलं टाकणाऱ्या अण्णाजींना आज आतली उबळ रोखता आली नाही त्या दोन रत्नहारांबद्दलची. शंभूराजांकडे पाहत ते शिवरायांना बोलले, महाराज, फिरंगी घडणावळीचे रत्नहार खूप सुबक असतात, म्हणून गोव्याकडे द्रव्य पाठवून आम्ही दोन रत्नहार मागून घेतले होते. काहीसं ऐकून आहोत आम्ही, शिवाजीराजे बोलले. पण ती घडणावळ इतकी सुबक निघाली की शंभूराजांना इतकी आवडली म्हणून सांगू, तो ऐवज त्यांनी स्वतःकडेच ठेवून घेतलाय. अण्णाजी चतुर होते. अण्णाजींच्या या शरसंधानाने डगमगून न जाता शंभूराजे तिथल्या तिथे उत्तरले, आपण अगदी या क्षणी खातरजमा करू शकता, तो ऐवज आम्ही आपल्या रत्नशाळेत सरकार जमा केलाय, पोच पावती आमच्याजवळ. माझ्या रंगमहालात नेलेले नाहीये ते रत्नहार. अण्णाजी चिडीचूप झाले. इतर सरकारकुनांचे चेहरेही पाहण्यासारखे झाले. शंभूराजांचं तारुण्य, त्यांचा चळवळ्या स्वभाव त्यांना चूप बसू देईना. शिवाजीराजांकडे पाहत ते म्हणाले, आबासाहेब, आपणच आम्हा सर्वांना नेहमी सांगता, आमच्या कारभाऱ्यांनी आणि दरकरदारांनी दुसऱ्या राजांच्या दिवाणांचे व वकिलांचे कधीच मिंदे राहू नये, नाहीतर त्याचा परिणाम आपल्या राज्यांतर्गत करार मदारांवर होतो, राज्य नुकसान पावतं. शंभूराजांच्या या बोलण्यानं राहुजी सोमनाथांना जोराचा ठसका लागला. इतरांचीही विचित्र अवस्था झाली होती. शंभूराजांच्या बोलावर थोरले महाराज काही बोलले नाहीत, याचे मात्र सगळ्यांना आश्चर्य वाटलं. दुसऱ्या दिवशी सायंकाळी अण्णाजींच्या वाड्यात बुद्धिबळाचा डाव मांडला गेला होता. राहुजी सोमनाथांना डावातला राजा, उंट अगर हत्तीऐवजी बाहेरच्या गाढवाची आठवण झाली. समोर एक सोंगठी ठेवत ते म्हणाले, एक वेळ गाढवाचे कान खूप लांब झाल्याने बिघडत नाही, पण युवराजांचे कान खूप लांबट झाले की ते धोकादायक ठरतात. करा रे करा, काहीतरी दवादारू करा, वैद्य बोलवा. त्यावर अण्णाजी दत्तो विषादानं हसत एवढंच बोलले, चालायचंच रावजी, अनादी कालापासून चालत आलाय. कारभाऱ्यांनी सैनिकांनी खस्ता खाऊन राज्य वाढवायची असतात. थोडे सुखाचे दिवस आले म्हणून कुठं मोकळी हवा खावी म्हटलं तर मन मारायचं असतं. तोवर आयत्या पिठावर रेघोट्या ओढण्यासाठी वारसदार नावाचे टिकोजीराव वाड्यात तयार झालेले असतात. आपल्या नशिबाचा पटच असा असेल तर आम्ही तरी काय करायचं? बघा, कुठे ना कुठेतरी याचे जे संदर्भ आहेत ना शिवकालीन इतिहासाचे, ते समकालीन आत्ताच्या या सद्यकालीन राजकारणाशी जुळताना दिसत आहेत ना.
वारसदार, आयत्या पिठावर रेघोट्या ओढणारे. सध्या काय चाललंय महाराष्ट्रात? देख रहे हो ना विकास?
अरे कहना क्या चाहते हो?
हमाम में सब नंगे, हे त्रिकालबाधित सत्य आहे, नो डाऊट. मित्रो, हा प्रसंग विश्वास पाटलांच्या संभाजी या कादंबरीतून घेतलाय मी. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी पारायणं केली असतील अशा कादंबऱ्यांची, नसतील तर त्यांनी जरूर एकदा वाचा. आपला राजा कसा होता, आपला युवराज कसा होता हे समजून घ्या आणि खऱ्या महाराष्ट्र धर्माला जागा. धन्यवाद, नमस्कार.